नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा ती मस्त आपले एक वाटी साबुदाण्यापासून किती मस्त छान थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. चला बघू. तर मी इथे 2 हिरव्या मिरच्या, 2 बटाटे आणि 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचा आहे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शाबू घेऊन मिक्सरमधून छान बारीक वाटून घेते. हे बघा छान बारीक आपलं म्हणजे रव्यासारखं झालं तरी काही हरकत नाही, बारीक झालं तर ठीक आहे. चला तर आपण आता पुढची रेसिपी बघू. तर मी इथे एका प्लेटमध्ये खिसणी घेऊन छान बटाटे आपले किसून घेते. एकदम बारीक किसणी जी असते ना त्याने आपले बटाटे किसून घ्यायचे. हातानेही स्मॅश केले तरी चालेल, पण आपल्याला एकदम बारीक हवे म्हणून आपण किसणी छान दोन्ही पण बटाटे किसून घेऊयात. हे बघा झाले. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या गॅसवर छान भाजून घेतलेल्या आहेत. तर त्याच आपण एका साईडला तिथेच ठेवूया आणि हे कुटून घेऊया. खूप झटपट रेसिपी आहे, सहज एक 5 मिनिटांमध्ये तुम्ही ही रेसिपी करू शकाल. हे बघा मी दगडाच्या साहाय्याने छान या हिरवी मिरचीचं कूट कुटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकते अर्धी वाटी आपण जे साबुदाण्याचं पीठ करून घेतलं होतं ना ते. चवीनुसार मीठ टाकूया आणि याच्यामध्ये ॲड करू आपण शेंगदाण्याचं कूट 1 चमचा. हे छान एक आपण मळून घेऊ. आपण भाकरीचं पीठ कसं मळतो, भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळतो ना, तशाच साहाय्याने आपण हे छान एक गोळा करून घेऊया. याचा पाण्याचा वापर करायचा नाही, खूप छान याचा गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकता भाकरीचा टाईप असतो ना तशीच हे करून घ्यायचा. खूप छान गोळा तयार होतो याचा, पाण्याची अजिबात गरज नाही. हे बघा आता हे मी असंच एक 10 मिनिटं ठेवून देते. झालं तर आता आपण याचे एकदम मळून 3 गोळे करून घेऊया. जितकी आकाराचे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करू शकता. माझे 3 झालेत. हे फक्त अर्ध्या वाटी पिठाचंच आहे फक्त. हे साईडला आपण हे ठेवून घेऊया आणि खाली थोडंसं तांदळाचं पीठ टाकू आपण. एक साईडला मी तवा तापवायला ठेवलेला आहे, दुसऱ्या साईडला आपण जसं आपण भाकरी थापतो ना तशीच याचे एक छान करून घेऊ. हे त्याच्या आधी मी कपडा घेते खाली, हे फिरतच नाहीये. हां तर मी छान आता एकदम पातळ असं थापून घेते. हेच आपण याचे गोळे करून तेलामध्ये तळू पण शकतो, पण खूप ऑइली होतील म्हणून मला ऑइली नाही आवडत जास्त, त्याच्यामुळे मी फक्त भाजून छान तेल लावून एक धपाटे टाईप करते. खूप छान एवढे म्हणजे हेल्दी अँड टेस्टी म्हणायला हरकत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आज किंवा उद्या तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ट्राय करून बघू शकता. खूप कमी सामानामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान आपलं धपाटं म्हणू शकता किंवा थालीपीठ म्हणू शकता, उपवासाचं धपाटं, उपवासाचं थालीपीठ. हे बघा किती छान फुगलेलं आहे ते. आपली भाकरी कशी फुगते तसंच फुगतं. हे बघा आता आपण काढून घेऊ. छान खरपूस भाजलेले. अशाच प्रकारे छान दुसरं आपण पटकन करून घेऊया. मी ही प्रोसेस जरा फास्ट दाखवते, नाही तर तुम्हाला वाटेल की बोर होऊन जाईल नाही का, त्याच्यामुळे मी पटापट पटापट दाखवते. हे बघा दुसरी पण आपलं किती छान फुगले आहे उपवासाचं थालीपीठ. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा बरं का. मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते हे. हे बघा एकदम सॉफ्ट अँड क्रंची झालेलं आहे. वरतून क्रंची आणि मधून एकदम सॉफ्ट आहे. हे दह्यासोबत, चटणीसोबत, कशासोबतही तुमची इच्छा जी असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. याच्यामध्ये मी जिरे कोथिंबीर काही टाकलं नाही आहे, कारण मी उपवासाला खात नाही. तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता.